साधू झाला, महाराज झाला, पोट खायला मागला, कोणी घ्यायचे? जरी झाला संन्याशी,
माध्यानाशी तोंड.
संन्याशी असला तरी आणा आता तू भात लवकर आण वरण, भूक लागली मला, बरोबर आहे की नाही? मग तसंच झालं. आता मीराबाईला भूक लागायला लागली ना हो, काय करणार होती, जेवण नाही ना हो. एका आजीला दया आली आणि गावातल्या म्हातारीनं स्वयंपाक केला आणि मीराबाईच्या महलात नेऊन मांडला डबा. मीराबाई जेवले. बरेच दिवस गेले. मीराबाईनं विचार केला, बाप बोलत नाही, आई बोलत नाही, बहिणी बोलत नाही, म्हणजे जेवण कोण आणून देतं मला? एक दिवस असं भजन करता करता पाहिलं, साठवीला हरी कशाला म्हणतात त्याच्यासाठी कथा चालू आहे बरं का आपली, ऐका, सिद्धांत विसरू नका. आणि मग कुणीतरी म्हातारी मला जेवण आणून देते, लक्षात आलं. आणि म्हातारीची मीराबाईची घट्ट मैत्री झाली. म्हातारी म्हटली मला तुमची सेवा करू द्या, माझी पंगत राहू द्या तुम्हाला एवढी. म्हातारी जेवण द्यायची, मीराबाई भजन करायची, देवाला साठवायच्या. झालं असं पाच सहा महिन्यानं म्हातारी काहीतरी कामाच्या निमित्तानं गेली गावाला आणि आपल्या एकुलत्या एक पोराला सांगितलं, हा जेवणाचा डबा त्या महलामध्ये नेऊन मांड. पोरगा पंचवीस वर्षाचा होता, लग्न करायचं होतं पण मनासारखी मुलगीच मिळत नव्हती. तेवढ्यात हा पोरगा डबा ठेवायला गेला आणि मीराबाई इतक्या सुंदर महाराज, कधीच फॅरन लवली लावली नव्हती ते. हा लावता ना फॅरन लवली, लावत जाऊ नका. फॅरन लवली म्हणजे अमेरिकन बाईचा शेंबूड आहे. ज्यांनी लावला त्याला लय वाईट वाटलं, अरे रे. जुन्या जुन्या बायात ना या म्हाताऱ्या, एम एस नव्वद पंच्याण्णव, हे मुलतानी माती लावायच्या. काय महाराज कुंकून आली कोण फॅरन लवली महाराज, काय महाराज काय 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 महाराज लावा लागले आमचे. काय मग दाढीला गेलं की पोरं लावायला लागले, अरे ते फॅरन लवली लावता का तुम्ही? अरे नका ना, त्याच्यात गाईचं मांस आहे, ते लावत जाऊ नका, तिनं कधी गोरा होत नाही तुम्ही, तुमचा गैरसमज येतो. फॅरन लवली लावण्याने कोण गोरा झाला असा एखादा माणूस दाखवा मला, अजिबात नाही. मला उलट गोरं व्हायचं तुम्हाला दोन किलो काजू दोन किलो बदाम घ्या जानेफळच्या दुकानातून शनिवारच्या बाजारात. दोन किलो काजू दोन किलो बदाम, आमोश्या पोटी छटाक बदाम असे भिजू घालत जा सकाळी सकाळी काजू, आणि आमोश्या पोटी ते काजू बदाम खा, तुमचा चेहरा असा उजळल्याशिवाय राहणार नाही. लोक म्हणतात बाबा काजू लय महागे, बदाम लय महागे. अरे येड्या, फॅरन लवली महागे, काजू बदाम लय स्वस्त आहेत महाराज. नीट ऐका, नव्वद रुपयाला चाळीस ग्राम आहे फॅरन लवली, एवढीच डबी आहे, एवढीच एवढीच आहे नव्वद रुपयाला. आता एकशे दहा झाली, संपून जाते. तिसऱ्या आठवड्यात तर बायको म्हणते संपली फॅरन लवली लिहा. काय कमाल आहे महाराज. मेकअप केलेला नव्हता तिनं, असं आपल्यासारखा विकोटर मरीन फॅन हे अशी नव्हती ती. कृष्ण भक्तीमध्ये तल्लीन झालेली मीराबाई. पोरानं पाहिली, लग्न करायची इच्छा होती, डबा ठेवायचा विसरला. काय सुंदर मुलगी म्हणला या महलात, लग्न करेल तर हिच्याशी. बरा एक उद्योग आता पोरगा काय म्हणला, लग्न करेल तर हिच्याशी. मीराबाई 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 खरी आला, आई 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 सकाळी ज्या महलात मला पाठवलं होतं त्या महलाची मुलगी नाचते ना, तिच्याशी माझं लग्न. आईनं महाराज पागल आहेस की काय, अरे वेडा आहेस की काय, ती संन्याशी आहे, जोगण आहे, राजाची मुलगी आहे, आईचं ऐकलं नाही बापाचं ऐकलं नाही, असं काही बोलू नको. नाही आई, माझं लग्न मुलीशी झालं, बाकीचं मला माहिती नाही, आणि जर झालं नाही नाही तर तुझा पोरगा तुला उद्या जिवंत दिसणार नाही. बरं एक उद्योग आता. माय म्हटली बाई काय सुचलं याला डबा घेऊन पाठवलं बाई, बरं मी जात होते, कसं करायचं आता ते बा मीराबाई ऐकल का ती. संध्याकाळी म्हातारी डबा घेऊन गेली आणि म्हातारीचा चेहरा सुकलेला पाहिला आणि मीराबाई होत्या महाराज, त्या संत त्याला म्हणतात, जाशी अपंगिता नाही त्यासी धरी जोरुदयी. संत कुणाला म्हणतात? दया करणे जे पुत्रासी तेची दासानी दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती, जे का रंजले गांजले दासी
म्हणे जो आपुले.
बोला बोला
साधू ओळखावा
तोची साधू ओळखावा.
साधू ओळखावा. आ, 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 तोची साधू साधू ओळखावा.
तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
काय आवाज, वा रे वा गायक वादक, असे गायक वादक असले पाहिजे. काय लागतंय मला, दहा वाजून दहा मिनिटं झाले, कळतंय का? पहिलं चरण संपलं नाही अजून, असे दहा वर्ष कीर्तन संपायचं नाही. हो लय गोडे महाराज. म्हणून एक वाक्य सांगू, चित्रपटसृष्टीतला गायक आहे ना, त्याच्या गाण्यानं तुम्हाला भुरळ पाडेल. मला वेड लागले गुंगेल तुम्हाला बरं का. चित्रपटातलं गाणं ऐकून तुम्हाला भुरळ पडेल, पण चंदू महाराज बागलांचा पखवाज, नामदेवबांचा आवाज, आमच्या महादेव महाराज हजारेंचा शेडजे, माझं बोलणं, यांना तुम्ही गुंगणार नाही. यांना तुम्ही गजानन महाराजांच्या शेगावच्या समाधीपर्यंत जाल, ज्ञानोबरायापर्यंत जाल, तुकोबरायापर्यंत जाल. हे वारकरी महाराज, हे गायन वारकरी, फार गोड महाराज. ते रंगला या रंगी तुका विठ्ठल सर्वांगी, गायनाची रंगी शक्ती अद्भुत अंगी, हेतो देणे तुमचे देवा घ्यावी अखंडित सेवा. गायनाचे उडी आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने मस्त गायलं पाहिजे. गाता येईल देण्याची गावे, मस्त गायलं पाहिजे. ये र ये र हरी म्हणावे, नये जरी तुझं मधुर उत्तर, मस्त गायलं पाहिजे. रोज म्हटलं पाहिजे माऊलीचं भजन, रोज म्हटलं पाहिजे संतांची भजन. चला एवढ्या गोड पावल्या ही पोरं खेळतायत, काय सुंदर संस्था ही, वा काय सुंदर या मुली पावल्या खेळतात. महाराजांची ना जोरात टाळी वाजवा एकदा, वा क्या बात है, वा अशी मुलं घडवली पाहिजे. काय सुंदर दिसतायत ते, काय दैदिप्यमान आहे, संपू नये असं वाटतंय कीर्तन. वेळेला सांभाळलं पाहिजे म्हणून ऐका काय झालंय. अहो म्हटले मला नाराज होऊ नका मीराबाई, ते काल काय झालं म्हटले, माझा पोरगा तुमच्या जेवणाचा डबा घेऊन आला, कधी नाही त्याला पाठवलं मी, त्यानं तुमचं सौंदर्य पाहिलं, तुम्हाला गाताना नाचताना पाहिलं, आणि तेव्हापासून एकच लावून बसलाय आठ, लग्न करेल तर मीराबाईशी, लग्न करेल तर मीराबाईशी, नाही जर केलं तर म्हणतो मी मरून जाईल. असं वय तुमच्या पोराला माझ्याशी लग्न करायचं म्हटलं, हो द्या पाठवून, मी करते लग्न. म्हातारीने उडीच मारली, हा माझ्या पोराबरोबर, हो हो द्या पाठवून. माझे एक आठ आहे त्याला सांगते. आई घरी आली, बाळ्या जमलं तुझं, बाळ्यानं तर दोन चार उड्या मारल्या, कामच झाला म्हटलं आपला, पळतच आला. आई लग्न, हो हो, धावतच गेला. मीराबाई माझ्याशी लग्न करणार, शंभर टक्के करणार. कधी? सहा महिन्यात. काय आट आहे आपली, सहा महिने तू घरी जायचं नाही. मग काय करायचं? सहा महिने तू गावाच्या मंदिरात मुक्काम करायचा, तुझे डोळे कृष्ण परमात्म्याच्या डोळ्यात घालायचे, पायात घुंगरं बांधायचे, हातामध्ये चिपळ्या घ्यायचा, गळ्यात विणा घ्यायचा. सहा महिने कृष्ण परमात्म्याचं भजन केलं की सातव्या महिन्यात मी तुझ्याशी लग्न करायला.
तयार.
पोरगा म्हटलं एवढं सोपं, पायात घुंगरं बांधले, मीराबाईच्या लग्नाच्या अपेक्षेनं गळ्यात विणा घेतला, जाणे फळकर ऐका, हातामध्ये चिपळ्या घेतल्या, कृष्ण परमात्म्याच्या डोळ्यात डोळे घालायचा. जय जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल हरी बोल, जय जय राधा जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल. किती महिने करायचे भजन? सहा महिने. विसरले नाही ना? किती किती? सहा महिने. त्याच्यातले तीन महिने निघून गेले. आपले लवकर जातात, सव्वा दहा वाजल्यामुळे तीन महिने निघून गेले. मीराबाईनं लग्नाचा मेकअप केला, मीराबाई मीराबाई नटल्या, नवरी झाल्या. लग्नाचा हार तुम्ही माझ्या गळ्यात जसे हार घातले तसा हार घेतला. म्हातारी बरोबर घेतली. चला म्हटले आजी याच महिन्यात उरकून टाकायचं. म्हटले का अजून तीन महिन्यानं चौथी लाट येणार आहे कोरोनाची, अजून एकदा मंगल कार्यालय बंद होणार आहेत, दुकानं बंद होणार आहेत, त्याची काही शक्यता नाही आणि तिथी पण नाही. तिथी याच महिन्यात उरकायचं. म्हातारी मीराबाई नवरी झालेल्या, लग्नाचा हार घेऊन पोरगा जिथं नाचत होता का तिथं पोहोचल्या. पोरगा रंगलेला होता. जय जय राधा जय जय राधा जय जय राधा जय जय राधा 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 जय जय राधा जय जय राधा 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 रंगलेला होता.
धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे. धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे.
धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे. धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे.
वासुदेव सदा स्मरवाचे.
रामकृष्ण वासुदेव सदा स्मरवाचे.
धन्य जगी तोची एक
हरी रंगी नाचे. धन्य जगी तोची एक हरी रंगी हरी रंगी नाचे नाचे.
हरी
गोड प्रमाण दिलं. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे राधा हे राधा हे राधा हे राधा जय जय राधा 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 जय जय राधा. खांद्याला हात लावला त्याच्या, हे राजा हे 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 त्यांना असं मागं वळून पाहिलं आणि मीराबाईला पहिला प्रश्न विचारला, कोण आपण आपण आपण?
मीरा म्हटलं पागल आहेस की काय, अरे वेडा आहेस की काय, मी नवरी आहे ना, ही तुझी आई आहे ना, तुला माझ्याशी लग्न करायचं ना, हार आणलाय ना. पोरगा म्हटलं असलं काही पण म्हणू नका, माझं लग्न समोरच्या त्या कृष्ण परमात्म्याशी कधीच झालंय.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में,
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में,
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, ज्योति जगा दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले,
मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले,
ओ बंसी वाले।
वा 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 नामदेव महाराज, आमचं आयुष्य मिळव तुम्हाला. वा, असा गायक मला आमच्या भागात पाहिजे होते हो, तुम्ही लय लांब झाले हो. हो तुम्हाला सोडलं नसतं महाराज, दिवसाला पाच हजार दिले असते बघा दिवसाला. काय आवाज आहे का काय महाराज, काय गोडवा आहे महाराज, काय प्रमाण आहे वा. हो, याला म्हणतात साठवणं महाराज. हे असं पोट कापून नाही, नाचता नाचता भजन करता करता देवरूप होणं. साठविला हरी, आता तो आणि मी वेगळा नाही, अशी आमची वृत्ती झाली. विठ्ठल म्हणता हरले पाप, आणि मग विठ्ठल जळी स्थळी भरला, क्रामक्रोधे केले घररीते, आणि मग बोलावा विठ्ठल, असं झालं. साठविला हरी, असा ज्यांनी ज्यांनी साठवला त्यांना क्रांती मिळाली. काय त्यांची सरली येरझार. आता त्यांना ज्यावंच लागतं, राहावंच लागतं, असा विधी नाही राहील. मुक्त झाले, मुक्त महाराज. एवढी तरणीबाण पोरं आहेत जानेफळची. सगळ्या तरुणांनी ऐका ऐका ऐका, क्रांती कोणाची असते? कोणी म्हणावं आमची येरझार चुकली. पोरांनो, बारा महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये नगर जिल्हा आहे, त्या नगर जिल्ह्यामध्ये एक पारनेर तालुका आहे आणि त्या पारनेर तालुक्यामध्ये एक राळेगण सिद्धी नावाचं गाव आहे. आमचे चंदू महाराज तुम्ही गेलेले असाल, अण्णा हजारेंचं गाव आहे बघा ते. त्या राळेगण सिद्धीला पोरांनो मागच्या डिसेंबर महिन्यात, याच मागच्या महिन्यात दोन हजार तेवीसला सौरभ आवटे नावाचा एक पोरगा शहीद झाला.
बारा महिने झालेत. तो जो पोरगा होता ना, त्याचा बाप पोलीसमध्ये आहे. नव्वद हजार रुपये पगार आहे त्याच्या बापाला. आई त्याची नोकरीला आहे. पोरांनो, ही सत्य घटना. एवढी दहा मिनिटं माझी घरी घेऊन जा, माझा प्रवास सुखाचा होईल. चंदू महाराज बागलांनी साखरे महाराज आणलेत, किशोर भाऊंनी एवढं मोठं पैसे खर्च याला केलेत, आमदार साहेबांनी तुमचं तुम्हाला सौजन्य दिलंय, एवढा सुंदर सप्ताह तुम्ही करताय. दोन वर्षच झाले तर एवढा समाज जमायला लागलाय. काय ते नामदेव महाराजांचा आवाज, काय तो चंदू महाराजांचा पखवाज, काय ती सिस्टीम, काय तो कार्यक्रम रंगलाय. इतके पोरं माझे टाळकरी नाचतायत, या जनाबाई मीराबाई नाचतायत. मीराबाईची कथा काय, एकच कथा सांगितली तर आपले दहा वाजून गेले. अशा सुंदर कथा तुम्ही भागवतात ऐकताय, कीर्तनात ऐकताय, वा महाराज वा महाराज म्हणताय. तुम्ही सगळेजण ऐकताय ना? एवढे पाच मिनिटं माझ्या घरी घेऊन जा, एक वर्षभर तुम्ही आजचं कीर्तन विसरणार नाही. ऐका रे पोरांनो, तो पोरगा कमिशनरचा पोरगा, आई नोकरीला, दोन तीन लाख रुपये महिना घरात येणारा पोरगा, पण असं म्हटला नाही की मी मिलिटरीवर लढायला कसं जाऊ, देशाच्या सीमेवर कशाला जाऊ, मला काय कमी आहे. पोरांनो, बावीसव्या वर्षी तो पोरगा संभाजीनगरमधून मिलिटरीत परीक्षेत पास झाला आणि तो मिलिटरीच्या परीक्षेसाठी पास होऊन लढायला गेला. ट्वेंटी फोर मराठा बटालियन मध्ये जम्मू काश्मीरच्या हर हर महादेव, जय भवानी जय शिवाजी असा नारा घुमला. वंदे मातरम, भारत माता की जय. आपल्या विदर्भाचं, मराठवाड्याचं नव्हे महाराष्ट्राचं, देशाचं नेतृत्व करायला गेला. बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस, पाच वर्ष, सत्तावीस वर्षाचा होईपर्यंत देशासाठी लढला. आणि मागच्या डिसेंबरमध्ये भारत देशाचा तो कॅप्टन झाला होता. त्याच्या हाताखाली पाचशे मुलं होती पोरांनो. पाच सन्मान चिन्हानं त्याला गौरवण्यात आलं होतं. राष्ट्रपतीच्या हस्ते, पंतप्रधानाच्या हस्ते त्याचं कौतुक केलं गेलं होतं. इतका सुंदर पोरगा होता दिसायला, राजबिंडा एकदम. आणि अशा पोरानं देशाच्या मातीसाठी सुट्टीच घेतली नाही महाराज. आणि नेमका बाबा मागच्या डिसेंबरमध्ये शंभर पोरांची तुकडी घेऊन सियाचीनच्या बर्फाळ प्रदेशात रात्रीची ती पोरं ड्युटी करत असताना कॅप्टन त्यांच्याकडे निगराणी टाकत होते, फिरत होते. अचानक एक मोठा दहशतवाद्याचा हल्ला झाला आणि त्या हल्ल्याला प्रतिउत्तर देत असताना आपली पोरं पुढे सरकली. ऐका रे, हातामध्ये बंदुक्या घेतल्या, सपासप गोळ्या जायला लागल्या, इकडच्या गोळ्या तिकडं, तिकडच्या गोळ्या इकडं. तर आपला ध्वज खाली पडला. पडलेला झेंडा त्या कॅप्टनला सहन झाला नाही. तो सौरभ आवटी पुढे सरकला, पडलेले झेंडे रवले, भारत माता की जय असा आवाज केला, विजय मिळाला. दहशतवादी निघून गेले, काही मेले, पण तेवढ्यामध्ये छावणी सोडून एक पाचशे सहाशे मीटरचं अंतर सियाचीनच्या बर्फाळ प्रदेशात या पोरांनी काटलं होतं. आणि नेमका आता तो बर्फ चिडून वर छावणीकडे जात असताना निसर्गाची मोठी अवकृपा झाली. इतका बर्फ ढासळला, इतका बर्फ ढासळला की त्या बर्फामध्ये आपली चार पोरं अडकली. त्या पोरांना कॅप्टननी वर ओढायला सुरुवात केली. बर्फातून ते कॅप्टन आपल्या मित्राला वर ओढत होते. जोरा जोरात भारत माता की जय म्हणत होते, वंदे मातरम म्हणून पोरं बाजूला काढत होता कॅप्टन. दोन तीन पोरं बाजूला निघाली आणि शेवटचा पोरगा काढायला कॅप्टन गेले तर कॅप्टनच खाली सटकले. कॅप्टनचे हात खाली गेले, बर्फामध्ये हात अडकले, पाय अडकले, पोट अडकलं, छाती सुद्धा अडकली, खांद्यापर्यंत डोक्यापर्यंत बर्फ पडत गेला मायबाप. शेवटी ताकद लावून सुद्धा बर्फ बाजूला व्हाईना. श्वासोश्वास कोंडला आणि वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी तो सौरभ आवटी नावाचा पोरगा देशाच्या मातीसाठी मुजरा करून निघून गेला. इतका बर्फ पडला पोरांनो, सहा दिवस बर्फ पडला रे. कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन सापडत नाहीत. हेलिकॉप्टर आणलं गेलं, हो प्रत्येक जेवढ्या जेवढ्या सुविधा आणता येतील तेवढ्या प्रयत्न केला, पण ते सहा दिवस बॉडी काही सापडली नाही. खूप बर्फ पडला हो, खूप बर्फ पडला हो. सातव्या दिवशी ज्या दिवशी बॉडी सापडली ना त्या कॅप्टन साहेबांची, तर चंदू महाराज जशी एखाद्या रसवंतीवर आपण अशी बर्फाची लादी पाहतो ना, तसं सगळं शरीर बर्फमय झालं होतं. नाक बर्फात, तोंड बर्फात, चेहरा बर्फात. राजबिंडा पोरगा हो बर्फामध्ये गोठून गेला होता रे. बर्फ बाजूला काढता काढता तो तोडता तोडता इकडचा हात तोडावा लागला त्याचा, छाती कापावी लागली, अर्धा पाय कापावा लागला. बर्फातून त्यांची बॉडी बाजूला केली. भारत देशाच्या झेंड्यामध्ये त्या सौरभ आवटीची बॉडी गुंडाळली गेली. दादांनो, विमानानं दिल्लीला आली, दिल्लीहून पुण्याला गेली, पुण्यावरनं राळेगणला पोहोचली. एक लाख लोक वाटी लावायला आली होती. सौरभ आवटी अमर रहे, सौरभ आवटी अमर रहे अशा घोषणा दिल्या जात होत्या रे मायबाप. हो चेहऱ्यावर हो ते पांघरून टाकलेलं होतं झेंड्याचं, हंबरडा फोडून माय धावली लेकाला पाहिला. आणि जेव्हा झेंडा सरकवला आणि आपला एकुलता एक पोरगा त्या आईनं पाहिला, दुभंगली धरणी माता, फाटले आकाश, फाटले आकाश, कधी भेटणार माझा राजा बाळ सखा ग बाळ सखा. गालावरुनी हात फिरवुनी आई पोटाशी धरते, जीवलग पुत्र माझा झाला परका, बापाचे मन गहिवरते.
ए सोनुल्या. गालावून हात फिरवता फिरवता अचानक हात खाली गेला. आईनं पाहिलं तर माझ्या लेकराला हात नाही, माझ्या लेकराची छाती नाही, माझ्या लेकराचा पाय नाही, माझ्या बाळाचं मी सगळ्या शरीरानं दिलं होतं, मग माझ्या बाळाचा अर्धा हात कुठे आहे, माझ्या बाळाची अर्धी बॉडी कुठे आहे? शासकीय इथं मामा संस्कार करायला आले. जवान सांगत होते, आई आमच्या कॅप्टनने आम्हाला वाचवलं, आम्हाला बर्फातून बाहेर काढलं, पण कॅप्टन या देशाच्या मातीसाठी बर्फामध्ये अडकले. आई तुमचा पोरगा देशासाठी अमर झाला. आई ऐका, अकरा महिने झाले त्या घटनेला, हातानं ती आई जेवण करत नाही बरं, हातानं आई जेवत नाही. ती म्हणते माझ्या बाळाला हात नाही राहिला, माझ्या दादाला हात नाही राहिला. खरंच सांगतो, अशा खूप घटना आहेत महाराज. अक्रूर महाराज साखरे नाव युट्यूबला टाका. तानाजी, येसाजी, मुरारबाजी खूप कीर्तनं केलीत महाराज. तुम्ही कीर्तन जर ऐकायला लागले तर दुसरं ऐकणार नाही काही महाराज. इतके सुंदर कथा कीर्तनात मी सांगणारा महाराज आहे. रोज सांगतोय रे दादांनो, या जवानानं म्हटलं पाहिजे झाला सफल व्यापार, मी देशासाठी गेलो. हो, माझ्या जिजाऊनं म्हटलं पाहिजे, मीराबाईनं म्हटलं पाहिजे, त्यांची सरली रझार, झाला सफल व्यापार, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
रखुमाई विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
आ ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हो हो, पुनश्च एकदा सगळ्या जाणे फळला धन्यवाद. असा सप्ताह मोठा करत, असाच मोठा सप्ताह करत चला. एका विचारानं सगळी तरुण पोरं एकत्रित येत जा. सगळ्या तरुणांना विनंती आहे, आपण आपल्या धर्माला योगदान देत जा. हो, यूट्यूबला साखरे महाराज नाव टाका. शिवा नावी आहे, तानाजी आहे, मुरारबाजी आहे. आता दोन दोन तासात काय काय सांगणार आपण, म्हणून एवढं सुंदर कीर्तन मी तुम्हाला दिलंय. चंदू महाराज बागलांसाठी जोरात टाळी वाजवा एकदा. त्यांनी आणलंय आम्हाला आणि तुम्हाला जावाई मिळाले ते चांगलं आहे, फार गोड आहे, गोड व्यक्तिमत्व आहे. आणि इथं दोन दोन गायक म्हणजे कोहिनूरच आहेत महाराज, हिरेच आहेत ते. वा वा महादेव महाराज, नामदेव बोला तर शब्दच नाहीत माझ्याकडे. वा गोड अगदी. सगळ्यांना धन्यवाद. हो, आपलं झाल्यावर सोलो करायचं म्हणतात, ही पखवाजाचा सोलो वाजवा म्हणून सांगतात. झाल्यावर आपण बोलणं झाल्यावर वाजवू. ऐका, सगळ्यांना विनंती आहे, पाच मिनिटं थांबा का उद्या आज वाजू? बरं, ते म्हणतात उद्या वाजू, जोरात टाळी उद्या उद्या बरं का. पुन्हा उद्या अजून होणारच आहे, ते आहेतच इथं. म्हणजे उद्या अजून लोक येतील ना जास्त, मी सांगतो ना आज बरं का. भरपूर समाजानं या आपल्या जावयाचं कौतुक करा आणि पुष्पवृष्टी केली आपण त्यांच्या डोक्यावर, सगळ्यावर केली का. महान मंडळी आहेत महाराज. आणि तुमचा भाग गजानन महाराजांचा आहे, मेहकरचा भाग आहे, जानेफळ आहे, प्रसिद्ध गाव आहे महाराज, जुन्या इतिहासातला जिल्हा आहे हा. म्हणून अगदी सगळ्यांनी एकोप्यानं राहा एवढी विनंती. देवाला साठवा महाराज, कसा साठवला पाहिजे, किती गोड उदाहरणं दिली मी तुम्हाला, वायाला घालू नका. क्रांती करा विठ्ठल जे
कन कन में गण गणात बोते श्री गजानन माऊली.
कण कण में गणात बोते श्री गजानन माऊली.
कन.